राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये सुरू केलेल्या अनेक योजना बंद होण्याच्या मार्गावर आहेत. anandacha shidha या योजनेला यंदा मुहूर्त मिळालेला नसताना मुख्यमंत्री mazi shala sundar shala या योजनेवरही लाल शेरा मारण्यात आलाय. राज्यातील शाळांचा सर्वांगीण विकास करणं, त्याचं आधुनिकीकरण आणि सौंदर्यीकरण करण्याच्या उद्देशानं मुख्यमंत्री mazi shala sundar shala योजना सुरू करण्यात आली आहे. मात्र ही योजना केवळ एकच वर्ष राबवण्यात आली. यंदा या योजनेला अद्याप सुरुवातच करण्यात आलेली नाही. महायुती सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फटका या योजनेला बसल्याची चर्चा सुरू झालेली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवेंनी ट्विट करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदेंवर निशाणा साधलाय. योजना बंद करणारं हे चालू सरकार आहे. निवडणुकांपुरत्या या सगळ्या योजनांचा भंपकपणा जनतेपुढे निश्चित मांडू असं दानवेंनी म्हटलंय. सामान्यांना कणभर लाभाची अपेक्षा असलेली या योजना बंद करून देवेंद्र फडणवीस सरकारनं आपल्या सहकार्यांच्या निर्णयावर फुल्या मारलेल्या आहेत. ही टीका अंबादास दानवेंनी केली. अंबादास दानवे यांनी देवेंद्र फडणवीस आणि शिंदे सरकार यांच्यावर टीका केलेली आहे. अनेक योजना या तात्पुरत्या स्वरूपात सुरू केल्या जातात आणि नंतर त्या 5-6 महिन्यांनी वर्षांनी बंद होतात, त्या टिकत नाहीत. हे योजना बंद करणारं सरकार आहे अशा प्रकारच्या अंबादास दानवेंनी टीका केलेली आहे आणि त्यांनी एक पूर्ण लिस्टच दिली आहे, जसं की anandacha shidha, माझी सुंदर शाळा, 1 रुपयात पीक विमा, स्वच्छता मॉनिटर, एक राज्य एक गणवेश, लाडक्या भावाला अप्रेंटिसशिप, अशा सगळ्या योजना नुसत्याच घोषणा केल्या पण त्या बंदच झाल्या, त्या काहीच महिन्यात टिकल्या. त्यात योजना दूत योजना आणि मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना अशा सुद्धा काही योजना आहेत ज्या नुसत्याच कागदावर आहेत, त्या सुरू झाल्या नाही आणि सुरू झाल्या तरी त्या किरकोळ स्वरूपात सुरू झाल्या आणि नंतर त्या बंद पडल्या, असा आरोप अंबादास दानवेंनी केलेला आहे.
आता एक मोठी बातमी, वसई विरार महानगरपालिकेचे माजी आयुक्त हे अडचणीत सापडलेले आहेत. अनिल कुमार पवारांसह 18 भूमाफियांविरोधात ईडीकडून आरोपपत्र दाखल करण्यात आलंय. 341 पानांच्या आरोपपत्रातून अनेक धक्कादायक खुलासे करण्यात आलेले आहेत. अनिल कुमार यांनी भ्रष्टाचारासाठी यंत्रणा उभी केल्याचा दावा करण्यात आलाय. ही काळी कमाई लपवण्यासाठी पवारांनी त्या पत्नी आणि मुलीच्या नावावर असलेल्या कंपन्यांचा वापर करून मनी लॉन्ड्रिंग केल्याचा ईडीनं गंभीर आरोप केलेला आहे. व्हॉट्सअॅप चॅट्स, व्यवहारांचे पुरावे आणि डिजिटल पुरावे आरोपपत्रात सादर करण्यात आले. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रशांत, काय अपडेट?
अत्यंत धक्कादायक खुलासे ईडीच्या या आरोपपत्रात सगळे समोर येत आहेत. अनिल कुमार पवार आपल्याला माहिती आहे की IAS अधिकारी आहे, सनदी अधिकारी आहे, पण ज्या आरोपपत्रामध्ये जे पुरावे आहेत, हिरं, सोनं, माणके, अनेक शेल कंपन्या, कुटुंबियांच्या नावाने वेगवेगळ्या प्रकारची मालमत्ता ही सगळी समोर आली आहे. मुख्य म्हणजे की भ्रष्टाचाराचा रेट कार्ड जे आहे हा ज्या पद्धतीने होत होता ते सुद्धा या आरोपपत्रामध्ये ईडीने दाखवलेलं आहे. YS रेड्डीचे नगररचना उपसंचालक आहे, त्यांचा कायद्याच्या आधारे जो जबाब नोंदवला होता या जबाबामध्ये त्यांनी अनेक गोष्टींचे खुलासे उघड केले. 18 भूमाफिया यांचं कनेक्शन सुद्धा आहे. नगररचना खात्याच्या माध्यमातून हे सगळं कलेक्शन नियमित केलं जात होतं आणि या सगळ्या प्रकरणामध्ये Janardan agri, BSR realty, J Pawar builder आणि श्रुतिका एंटरप्राइजेस या कंपन्यांचा उल्लेख आहे. या कंपन्यांच्या माध्यमातून हा काळा पैसा हा रोटेट करण्यात आलेला आहे. 20 ते 25 रुपये प्रति चौरस फूट हा आयुक्तांचा रेट कार्ड होता भ्रष्टाचाराचा. तर नगररचना संचालक 4 रुपये प्रति चौरस फूट आणि सहाय्यक संचालक 1 रुपये प्रति चौरस फूट. ह्यूज रकमेचा अर्थात कोट्यावधी रकमेचा गैरव्यवहार झालाय. 17 कोटी रुपये अनिल पवार यांनी YS Reddy यांच्याकडनं घेतलेले आहे अशा प्रकारचा स्पष्ट उल्लेख सुद्धा या 341 पानांच्या आरोपपत्रात आहे. जवळपास 71 कोटी रुपयांची तात्पुरती जप्तीची कारवाई सुद्धा अनिल पवार यांच्या मालमत्तांवर केलेली आहे. ईडीच्या या आरोपपत्रात असलेला हा खुलासा अत्यंत महत्वाचा मानला जातो. PMLA अर्थात मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायदा जो आहे या कायद्याअंतर्गत YS Reddy यांचा नोंदवलेला जबाब हा पूर्ण आरोपपत्रातला अत्यंत कळीचा मुद्दा आपल्याला सगळ्यात समोर येतोय. या प्रकरणामध्ये येत्या दिवसामध्ये अनेक अनेक मोठे खुलासे होणार आहेत आणि अधिक मोठ्या ताकदीनं अनेक लोकांचं अटकसत्र सुद्धा होणार आहे याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. दरम्यान अनिल पवार यांनी जरी हायकोर्टात याचिका दाखल केली असती की ईडीने केलेली कारवाईच माझ्या विरोधात चुकीची आहे, त्यावरची सुनावणी सुद्धा हायकोर्टाने याचिका दाखल करून घेतली आणि 15 ऑक्टोबरला ती सुनावणी होणार आहे. या सगळ्या विषयामध्ये व्हॉट्सअप चॅट, रोख रकमेच्या या वेगवेगळ्या प्रकारचे डिजिटल ट्रॅकिंग जे आहेत ते सुद्धा या पूर्ण कागदपत्रामध्ये जोडलेले आहे. या सगळ्या विषयामध्ये एक मोठं रॅकेट कसं काम करतं, नगररचना विभागाचं, महापालिकेचं, स्थानिक स्वराज्य संस्थांचं काळा पैसा रोटेट कसा होतो याचा एक अक्षरशः एक चित्रपट म्हणावा अशा प्रकारचे खुलासे सगळे या जबाबात सगळे समोर येत आहेत. 17 कोटी रुपये म्हणजे जर 3 कोटी 37 लाख तर दादर येथील एका कार्यालयात पवार यांनी एका नातेवाईकाकडे दिले. हा नातेवाईक कोण हा सुद्धा ईडीच्या रडारवर आता आहे असं आपल्याला म्हणता येईल. 17 कोटी 75 लाख रुपये रोख स्वरूपात YS Reddy यांच्याकडनं अनिल पवार यांनी घेतले असाही स्पष्ट उल्लेख या आरोपपत्रात आहे. आरोप तर अनेक आहेत, डिजिटल पुरावे सुद्धा जोडण्यात आलेले आहेत, पण या सगळ्या आरोपांवर यापूर्वीच अनिल पवार यांनी हायकोर्टामध्ये दाखल केलेल्या याचिकेत आक्षेप घेतलेला आहे. आता हायकोर्टामध्ये सुद्धा ही लढाई सुरू होत आहे. 15 ऑक्टोबर ही तारीख नक्कीच आपल्याला महत्वाची मानता येईल. दरम्यान या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या शेल कंपनीज आहे, या शेल कंपन्यांच्या माध्यमातून जर का पैसा रोटेट जर का झाला असेल तर तो नेमका कसा झालाय, अनिल पवार यांची पत्नी आणि मुलगी यांच्या नावाने असलेल्या या कंपन्यांच्या माध्यमातून पैशाचे व्यवहार जे झाले ते खरोखर ट्रान्झॅक्शनेबल आहे का, या सगळ्या विषयामध्ये इतर तपास यंत्रणा, केंद्रीय तपास यंत्रणा सुद्धा लवकरच उडी घेणार आहे अशी ही माहिती आपल्याला समजते.
बरं बरं
प्रियांका.
ठीक आहे उदय, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.
नाशिकच्या सातपूर परिसरात झालेल्या जळीत घटनेमध्ये उपचारादरम्यान 3 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. 8 ऑक्टोबरला झाडांच्या फांद्या छाटण्याकरता मशीनकरता प्लास्टिक कॅनमध्ये आणलेल्या पेट्रोलचा भडका उडाला, काही जण भाजले. या घटनेतील व्यक्तींचा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. दोबाडी कुटुंबातील 3 जणांचा मृत्यू झालेला आहे. अजून एक बातमी आहे, मोठी बातमी. ठाणे महापालिका हद्दीतील दिवा परिसरामध्ये कबुतराला वाचवताना अग्निशमन दलातल्या जवानाचा मृत्यू झालाय. विजेच्या तारेवर अडकलेल्या कबुतराला वाचवताना विजेचा धक्का लागला आणि या व्यक्तीचा, या कर्मचाऱ्याचा मृत्यू झालेला आहे. यामुळे आता प्रशासनाचा निष्काळजीपणा समोर आलाय. एका कबुतराला वाचवताना जवानाचा नाहक बळी गेल्यानं परिसरात हळहळ व्यक्त होते. आता आपल्या रक्षकांनाच सुरक्षितता हवी असं म्हणत नागरिकांनी संताप व्यक्त केला. टीव्ही स्क्रीनवर एक तुम्ही महत्त्वाची बातमी बघता आहात. ही बातमी आहे मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी बोलवल्या बैठकीसंदर्भातली. आता बैठकांचं सत्र सुरू झालेलं आहे. आदल्या दिवशी भेटी होतात आणि दुसऱ्या दिवशी बैठका होतात, हे आपल्याला आता निवडणुका येईपर्यंत बघायला मिळणार आहे. राज ठाकरेंच्या शिवतीर्थ या निवासस्थानी ही बैठक बोलावण्यात आलेली आहे. मनसेचे नेते आणि प्रवक्ते यांना बैठकीला बोलावले गेलेलं आहे. राज ठाकरेंच्या शिवतीर्थ निवासस्थानी होणाऱ्या बैठकीत महापालिका निवडणुकीवर चर्चा होऊ शकते. दरम्यान उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या कालच्या भेटीनंतर स्नेहभोजन झालं खरं तर, पण कालच्या भेटीनंतर आज बोलावलेली नेत्यांची आणि पदाधिकाऱ्यांची बैठक त्यामुळे महत्त्वाची ठरणार आहे. shivsena नेते रवींद्र धंगेकर हे घायवळ प्रकरणी भाजप नेत्यांवर सातत्यानं टीका करतात. या टीकेमुळे राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडालेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणावर बोलताना धंगेकरांशी नाही तर त्यांच्या बॉसशी बोलणार असल्याचं म्हटलंय. तर दुसरीकडे अजित पवार यांनीही धंगेकरांना तुम्ही आता काँग्रेसमध्ये नसून शिवसेनेमध्ये आहात याची आठवण त्यांना करून दिली. त्यावर धंगेकरांनी मला अजून तरी कुणाचाही फोन आला नसल्याचं स्पष्ट करत मी स्वतः एकनाथ शिंदेंची भेट घेणार असल्याचं सांगितलेलं आहे.
रवींद्रजींच्या अजून लक्षातच येईना की आता आपण काँग्रेसमध्ये नाही, आपण शिवसेनेमध्ये धनुष्यबाणामध्ये आहे आणि आपले नेते हे एकनाथराव शिंदे साहेब आहेत.
नाही, मी त्यांच्याबद्दल काय बोलणार आहे? मी त्यांचे जे बॉस आहेत त्यांच्याशी बोलेन ना. एकंदरीत नाही, त्यांच्या बॉसशी बोलेन. नाही, मी त्यांच्याबद्दल काय बोलणार आहे? मी त्यांचे जे बॉस आहेत त्यांच्याशी बोलेन ना. एकंदरीत नाही, त्यांच्या बॉसशी बोलेन.
माननीय एकनाथ शिंदे साहेब आज पुण्यामध्ये येणार आहे, मी त्यांची भेट घेणार आहे. त्यांचा मला फोन आला, पण मी त्यांच्याकडे जाणार आहे आणि पुण्याच्या प्रश्नावर ठाम भूमिका घ्यावा अशी त्यांना मी विनंती करणार. कारण आज पुणे शहरामध्ये मुंबईच्या खालोखाल जी गुन्हेगारी वाढली आणि त्या गुन्हेगारीमुळे सामान्य माणसाला नाहक त्रास होतो, पोलीस चौकीमध्ये गुंडांचा वावर, ह्याच्याविषयी मी त्यांच्याशी बोलणार आहे.
दरम्यान गुन्हेगाराला हद्दपार करण्याकरता एक सामान्य पुणेकर लढत असेल तर सीएम डीसीएमना अडचण काय, असा सवाल रोहित पवारांनी केला.
राज्याचे मुख्यमंत्री आणि होम मिनिस्टर दंगेकरांच्या बाबतीत काय म्हणतात की तू शांत बस, जर तू शांत बसत नसेल तर तुझ्या बॉसशी बोलतो. आणि दादा काय म्हणतात की दंगेकर विसरून गेलेत की ते कुठेतरी काँग्रेसमध्ये नाहीत आणि शिंदे गटामध्ये आहेत. हे दोन नेते दंगेकरांच्या बाबतीत काय करण्याचा प्रयत्न करतात की दंगेकरांवर प्रेशर आणून जो माणूस लोकांच्या वतीने गुंडागर्दीच्या विरोधात बोलत आहे त्याचा आवाज हा सत्तेचा वापर करून बंद करण्याचा प्रयत्न तिथं चालू आहे.